अपर पोलीस अधीक्षक श्रवणदत्त साहेब खामगाव यांच्या पथकाचा पोलीस स्टेशन खामगाव शहर हद्दीत चांदमारी येथे I P L twenty twenty cricket मॅचवर सुरू असलेल्या जुगारावर छापा पडला. एकोणावीस मे दोन हजार बावीस रोजी अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्रवणदत्त यांना गोपनीय माहिती मिळाली की गजानन ठोंबरे हा त्याच्या राहत्या घरात I P L twenty twenty Gujarat Titan विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या मॅचवर पैशांच्या हार जीतवर सट्टा जुगार खेळ खेळत व खेळवीत आहे. अशा खात्रीलायक खबराप्रमाणे अपर पोलीस अधीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे पथकातील अधीक्षक पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक Pankaj Sakal, police head constable Gajanan Borse, Gajanan Aher, Sandeep Taksal, Ram Dhamode, Anita Gayki, Nirguna Sontakke यांनी गजानन ठोंबरे यांचे चांदमारी येथील क्रिकेट सट्टा अड्ड्यावर महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे छापा टाकून आरोपीकडून क्रिकेट सट्टासाठी वापरण्यात आलेले चार मोबाईल, इतर साहित्य असा किमती ऐवज तेरा हजार तीनशे रुपये मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध कलम चार पाच महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे पोस्टे खामगाव शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या यांच्या आदेशाप्रमाणे पथकातील अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.